Hello guys, welcome back to my another video. आज पण आपण प्रँक व्हिडिओज करणार आहे आणि आजचा प्रँक असणार आहे मावशीवर. म्हणजे काल जी मावशी होती, आता तुम्हाला बघितल्यावरच कळेल, माझी सख्खी मावशी. आणि काल मी बाहेर गेले होते, फर्स्ट न्यू इयरचा फर्स्ट डे होता, 1 जानेवारी होती. सो मी फ्रेंडसोबत थोडा वेळ बाहेर गेलेली आणि मम्मीला सांगूनच गेलेली, बट मावशीला माहिती नव्हतं, कारण असं काही विषयच निघाला नाही की मावशीला सांगून जायचं वगैरे. सो मी गेलेली आणि मी रिटर्न घरी आले सुद्धा आणि मावशी मार्केटमध्ये गेलेली का कुठे माहीत नाही, तो तिला माझ्यासारखं कोणतरी दिसलं एका मुलासोबत. सो तिने लगेच मम्मीला फोन करून सांगितलं की चिनू माका असं कोणासोबत तरी दिसला, पण तो ओळखीचो पोरगो नव्हतो, खंय गेला असं विचारलं. तर मम्मीने मला लगेचच सांगितलं, मी इथेच घरातच होती, तर मम्मीने मला लगेच सांगितलं की मावशीचा असं असं फोन आलेला, मावशीला वाटलं की तू कोणासोबत तरी गेली आहे, तुझ्यासारखी कोणतरी तिला दिसली. सो माझ्या डोक्यात लगेच ती आयडिया क्लिक झाली की आपण आज मग मावशीवर प्रँक करूया. म्हणजे आम्ही आता खोटं खोटं तिच्यासोबत भांडण करणार आहे की तू असं खोटं काय सांगितलं, उगाच मम्मीला फोन करून सांगायची गरज काय होती जर मी तुला दिसली. आता ते आपण तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, पूर्ण तुम्हाला समजेलच, पण व्हिडिओ स्किप करू नका, फास्ट फॉरवर्ड करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा तर तुम्हाला समजेल मी तिच्याशी काय बोलते किंवा मम्मी तिच्याशी काय बोलते. उगाच आपण त्यांच्यात भांडणं लावून देणार आहे. आणि आज आपल्याला मे बी कॅमेरा काल मी त्या साईडला लावलेला, आज आपल्याला कुठेतरी चेंज करावा लागणार आहे, कारण मावशीला आता कालचं माहिती आहे की आपण प्रँक व्हिडिओ बनवला होता आणि आपण कुठे लावलेला. सो स्टे ट्यून, आपण पूर्ण व्हिडिओ बघूया आणि आवडला असेल तर ॲज युजल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया. हो, मम्मीला मी आता सांगते मावशीला फोन लावायला आणि आज आम्ही व्हिडिओ मम्मीच्या फोनवरनं शूट करूया, कारण माझा फोन जर तिला इथे माझ्या हातात वगैरे दिसला नाही तर मावशीला डाऊट येणार की आज पण काहीतरी प्रँक चालू आहे. सो मी माझ्या फोनवरनं आज शूट करणार नाही आणि माझ्याच फोनवरनं आता आपण मावशीला फोन लावूया. तोपर्यंत मम्मीच्या फोनचा मी कॅमेरा कुठेतरी सेट करते, बघते जागा कुठे भेटते. सो मी ते सगळं फिक्स करून तुम्हाला 5 मिनिटात भेटते. आणि आज मम्मी माझ्यासोबत आहे. आता मम्मीवर प्रँक करायची माझी हिंमत नाही आहे. आज तिला मी ऍड केलंय माझ्या प्रँक व्हिडिओमध्ये. आज मावशीवर आपण ट्राय करूया आणि ती खरंच सिच्युएशन तशी झाली, सो म्हटलं आता त्या सिच्युएशनलाच आपण ऍड करून प्रँक करून टाकूया. सो डन, ओके, तयार आहेस? बहिणीसोबत भांडायला तयार आहेस? ओके, भेटतो आपण जराच वेळात. आता माझ्या फोनवरून आपण मावशीला फोन लावूया आणि मम्मी तिच्याशी बोलणार आहे. वेट.
हॅलो.
हॅलो. काय गो, काय करतोय?
काय नाही, असं जेवण करतोय.
जरा घराकडे येऊन जाशील?
त्याका
जरा ये जरा. काय नाही, जरा काम असा, येऊन जाशील?
हा, येतोय, 10 मिनिटात येतोय, 10-15 मिनिटात.
हा हा, चला ये जरा. हा.
कुकर लायलाय, कुकर झालो का येतोय.
हा हा, ये ये जरा.
हा.
आता आपण तिला बोलवलंय, आपण वाट बघूया. मावशी 10-15 मिनिटात येते बोलली आहे.
हो, जवळच राहते ना?
इथेच राहते, 5 मिनिटावरच राहते. तिने काय जेवण करते बोलली, सो 10-15 मिनिटात ती येते. तोपर्यंत आपण तिची वाट बघूया, भेटूया जरा वेळात. आज आपण हॉलमध्ये व्हिडिओ करूया, कारण मावशी येणार ती डायरेक्ट हॉलमधनंच येणार आहे. सो आपण इथेच बसवूया तिला आणि इथूनच व्हिडिओ करूया. मम्मी इथेच बसा, मम्मीला पोझिशन देऊन ठेवली आहे मी. आणि मी इथे टीव्हीच्या मागे स्पीकर आहे तिथे हाईड करून मोबाईल लावलाय. आज मम्मीचा फोन लावलाय, कारण माझा फोन जर तिला हातात दिसला ना तर तिला डाऊट येणार आहे. मावशी कधी येईलच, सो आपण वाट बघूया, थांबा.
2000 years later.
आली कुठे?
येईल. 10-15 मिनिटं जाऊन गेली, येत ना. समोरच आयुष्यात. ये, काय गं, सर्दी आली?
सर्दी झाली. काय गो, कशाक बोलवलं? कुकर लाय होतंय तर म्हटलं कुकर लावून जाऊया.
नाही, आम्ही म्हटलं काय काय करत होतं, कुकर लावल्यानंतर सांगले म्हणून म्हटलं ये. 10-15 मिनिटं बोललो, बसलो येऊन.
काय झालं?
काय नाही.
अगं काल कुठे बघितलंस तुम्हाला?
ते तळ्याच्या इकडे.
तळ्यावर जाऊकच नव्हतं.
काय तळ्यावर जाऊन, तळ्याच्या इकडनं रस्त्याने जायला नव्हतं. मी बघलंय गार्डन मधनं बाहेर पडलंय.
ह्या साईडी गेलंय मी, मळगावच्या साईडी. तळ्यावर जाऊकच नाही.
गार्डन मधनं बाहेर पडताना मी बघलंय, पोरगो होतो.
नाही गं. नाहीच गार्डन. होय, मी गार्डन
पोरगो कोणतो माझ्या ओळखीचो नाही ना, नाहीतर मी नाव सांगतोय, पोरगो कोणतो ओळखीचो नाही माझ्या.
गार्डन बघून झाला.
काय मी बघलंय.
जेव्हा तू फोन केला की नाही, तेव्हा तू घरी घरात होता. तुला काय बघलंय मला सांगले बघ.
काय काय आता तुम्ही काय सांगतात दोघाय?
तुझा जेव्हा फोन आला तेव्हा मी घरातच होती. जेव्हा तू हिला फोन करून विचारलं चिनू खय म्हणा, घरातच होतं.
मग माका आता चिनू तू दिसता. माझे काय डोळे ह्या जाऊन नाही.
अगं पण तसं असता, असं काय असतं, तू बोलते खात्री बरोबर, कारण मी जेव्हा तापयलंय तर मग मी म्हटलं आत्ता मावशी सांगून नसतं, पण ते म्हणतात मी ह्याच्यावरच कळतं ना, मी आत्ता सांगते मावशी, बघ आता बघ 5 मिनिटांत
मी तेव्हाच गेले तो सोमतो तुका थंयसूनच फोन केलं.
नाही, नाही,
मी चिनू माझ्या पुढसून गेला, गार्डनात गेली, गार्डनातून गेलो.
तू तेव्हा जेव्हा सांगले ना तेव्हा घरात होतो, तू आधी सांग.
काय गाडी होती बुलेट सारखी, मी काय इतक्या खोटा सांगतो?
अगं, पण त्या गेलेला आधी गेलेला का नाही नाही, पण जेव्हा गेलेला तेव्हा जर बघत तरी सांगू शकलो असतं होय होती ना. तू काय सांगलं, मी तुला विचारलंय कधी, मग आत्ता बघ मी आता नुकता येताय तिकडे 5 मिनिटात झाली बघ.
हो, मग मी बघलं थंयसूनच फोन तो फोन केला.
तेव्हा घरात येऊन अर्धा तास झाले.
तिकडे कधी झालेले आणि मी ह्या साईडीक जाऊकच नाही. आणि गार्डन काय गार्डन
मग मी काय सांगतो, माका काय ह्या झाला मी काय उगीच सांगतो गप राव.
नाही नाही, असं एकासारखी दोन माणसं चार माणसं असतात.
मी काय सांगायचंय नाही कधी.
नाही नाही,
मी काय माझ्या ह्यांनी बघलं एका काय ओळख नाही नाही काय मी.
एकासारखी चार माणसं अशी असतातच. तो असा
माहिती माका बाई तुझ्यासारख्याच दिसला कोणता म्हणून मी
नाही, असा
आणि मी गेली ह्या साईडलाच गेली, मी इकडे गेलीच नव्हती गार्डन मध्ये काय गार्डन बघून बघून झाला जुना
सांगलंय.
नाही तरी असू शकता.
आमचा.
मी तर तू केलं असतं अगोदर फोन ना बाबा 4 वाजता तू चिनू बघलंय म्हणा, तर मी सांगतो होता गेला म्हणा.
मी बघलंय उगीच नाही कधी सांगतो, बघतलंय तेव्हाच सांगतलंय ना. मी काय उगीच सांगतलं मग मी काय या उगीच सांगतही नाही.
पण तेव्हा तर जाऊकच नाही, घरातच होता आता.
माका काय माझ्या पोरग्यासारख्या असा माझी चिनूक काय मी काय ओळख नाही ना.
नाही नाही, तेव्हा जाऊकच नाही होता आता.
उगीच काय नाही मी सांगत.
तेव्हा खंय गेला, तेव्हा घरात होता आता.
तर काय माहिती आता कोण होता काय, पण ह्याच्यासारख्याच दिसला माका इतके 100%. आता त्या तुका खोटा सांगता तर बघ बाय ती
पण मी या खोटा कसा, घरातच होता ना माझ्या घरातच होता ना. तू नसता आणि फोन केलाय ना तर मी समजलं असतं. तर खोटा सांगा मला सांगायलाच गेला जातात जातले म्हणून, पण तेव्हा गेला
आता काय गेला तर माहिती नाही, मी बघलंय तेव्हा सांगलंय. आता काय माहिती आता तुका काय सांगता ती आता त्याका मी दिसलंय म्हणून सांगता म्हणून ती खोटा सांगते तुका माहिती आता चेडवाची बाजू घेते इथं.
नाही नाही नाही, घरातच होता. नाही नाही, घरातच होता, घरातच होता.
मग आता गप राहता आणि घरात होता तर गप खेका.
आता तुम्ही बोलता, तुम्ही काय बोलतले मधी?
कारण घरात होता तरी
मी घरातच होते, आता मी कसं प्रूफ करू मी घरातच होतं?
पण आता मी फोटो काढूक नाही ना, माका यांना पटकन माझा मोबाईल ह्या जाऊक नाही ना, नाही मी फोटो काढतलं असतं.
नाही पण असा नाही, म्हणजे तू तू सांगायचं नाही मला, पण आता तुझं गैरसमज झालो तुका, म्हणजे तू डोळा बघितला झाला असताना काहीतरी तुका परत कळायला नसतो, कारण चिनू सारखी असत असे.
मी आणखीन कोणाक सांगा नाही, मी फक्त आपला तुकाच फोन करून सांगलंय.
नाही फोन पण सांगलाय, पण मी त्याला चिडाकच नाही त्याच्यावर, कारण चिडतलंच कशाक पण, कारण घरातच होता ना, नाही तर ते चिडतल असतंय. कारण तसं आधी गेला तर माहिती असं सांगान गेला, पण ते चिडा कशा चिडलं असतं, पण त्याचा घरात नसला तर चिडलं असतं.
मी त्याका बघलंय बाई, माका आता काय तसा त्याच्यासारख्याच दिसला. माझा चष्म्याचा नंबर आहे बदलाक नाही हा, बरो असा. आता ता नाही सांगता तर काय माहिती कोण होता ता. आता पोरगो मात्र कोण होतो तो माझ्या लक्षात नाही, ओळखीचो नाही.
नाही नाही नाही, कारण त्याच्या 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 ओळखीच्या मित्रांशिवाय काही जायचा नाही. आम्ही सांगते नाही नाही.
काय माहिती तुका आधी लय विश्वास असा.
आणि ते विश्वास असतो ना नको, हा विश्वास नाही कसो, विश्वास असतात ना, कारण ते माका सांगायलाच जाता त्याच्यामुळे विश्वास असता.
मी सांगायचं काम केलंय, बघलंय तर सांगलंय. माका आता काय आता नाही असेल तर बघ बाई, तुला राग आला तर मी आता ह्याच्या पुढे बघलंय तरी सांगायचंय नाही.
पण तो राग येतो, माकाय राग येऊ नाही म्हणजे कशा मी हे तुझ्या काय करतो असते तुका बडबड बडबड असते, कारण घरात असल्यामुळे मी ह्या करून नाही ना, तर फक्त घरात असला होता आता. आणि जर तू
मग आता कधी गेला असा टायमिंग चुकलो असा पण तो गेला मा.
पण तू टायमिंग कसं तू खोटा कसा बोलतोय? तू काय सांगलं, तू काय सांगलं?
अरे खोटा कसा, खोटा कसा सांगतलं?
आत्ता हे बघ फोन केलं आणि सांगलं काय बघ थंयसर लिहिलंय आणि तुका लगेच फोन केलंय आहे.
हो मग तोच सांगता टायमिंग कसं मी सांगतले, घड्याळ पण बरोबर होतं मग.
पण तो टायमिंग अरे कसा पण पण तू हा बघ बघलंय बघ साधारण इतके वाजले असा सांगितलं तर गोष्ट. आत्ता हे बघ नुकता इलाय तया कसं तुका सांगता मग 5च मिनिटात काय आता घरात होता आणि 5 मिनिटात कसा तू दुपारी बघलंय.
हो इले आणि सोमतोच फोन केलं. बरोबर इले आणि फोन केलं, ती आम्ही ऐकून घेऊचंही नाही कोणचा.
अरे दुपारी फोन केलाय मला सांगलं असेल, दुपारी बघलंय संध्याकाळी बघलंय तो गोष्ट, पण तू आत्ता हे बघ इलाय गाडी आणि लांब सुद्धा नाही.
मग हो मग हिला गाडी दिसतात मी सोमतो बघलं आणि म्हटलं परत काहीतरी जाय म्हणून बघी होतंय खंय जात ती, पण ती खंय मग गेली ना ती त्यांची
मग नाही नाही, मग मग काय
आणि जरी तू बघितलं तरी लगेच मम्मीला कशाला सांगते?
गाडी फास्ट होती.
आधी खात्री तरी कर. मला फोन लावून विचारायला पाहिजे चिनू कुठे फिरतेस.
तुला कसं तुझा तुझं फोन तुकाच कसं नाही आवशिक तुझ्या सांगतय मग मग आव सांगता ना.
मी सांगणार असते. पण आधी मला तरी विचारायचं की चिनू कुठे फिरतेस, मग मी सांगितलं असतं कुठे आहे ती. डायरेक्ट मलाच फोन लावला असं कळलंच असतं मी घरातच आहे ते.
तुला कशाला सांग विचारणार?
हिने तरी माझ्याकडे द्यायला पाहिजे होता लगेच.
हो तर हा मग तसं तर देव फोन.
नाही तुला कशाला वाटतं मम्मीकच सांगाय ना तुझ्या खंय फिरतय का.
तीच तिने लावून मला लगेच द्यायला पाहिजे होता फोन की बघ मावशी काय सांगते म्हणून तू दिसली म्हणून, आता तू घरातच आहे.
हो मग होता घरात तर तू देऊ नाही का फोन चिनूकडे?
नाही नाही तू कधी सांगलंय?
होय मग माका कळलं असता ना ती आता घरात होतं तर माका सांगूच ते गप खेका रवलं ऐकान खेका घेतलंय गो माझा.
नाही नाही माझ्या माका जाऊची होती गडबडीत ना, त्याच्यामुळे मी फोन ठेवला. माका माहिती काय पुढे कारण अशी किती तरी तू जेव्हा जातोय ना तेव्हा माका सांगतो काय हो मॅडम कुठे गेलेला, तर मी सांगतो कुठे घरीच आहे मी, नाही तर माडकोला मला सांगतो ना आता इकडनं गेला म्हणजे तू आणि मी अशी एका माझा बहिणी बहिणी असं ते असं
अगं पण माका ऐकान हो दिसतो ना पण ह्या चिनूक काय मी काय ओळख नाही ना.
नाही नाही गाडी चालते गाडी तू काय ओळखतला माणूस
नाही पण तिया माका जर घरात होता तर सांग होय लोक तिया काय सांगता थंयच्या थंय जाताना असता मग सगळा मग भांडणं करूची आणि ह्या गरजच नाही तुला.
नाही आणि जर आला असा आणि गेला गाडी तर त्याच्यात काय असा इतक्याचा पण जाऊ नाही.
गेला तर काय नाही जाऊ नाही गेला तर काय नाही पण ते माका तेव्हाच सांग मग गो तू काय सांगताय खोटा मग मी तुका पुढे बोलतायच नसतंय ना मग इतक्या जातानाच नसता ना.
नाही नाही माझा मी गडबडीत होतोय ना. जाऊ जाऊ दे चिंक्या जाऊ नाही माता माका जाऊ नाही माका माहिती आहे मी जाऊ तर आता होता घरात.
सोमता सांग ना. काय माहिती काय मी बघलंय पण मी बघलंय तर सांगतोय माका आता काय माहिती नाही.
चिंक्यावर विश्वास असा सांगा ना जातात सगळीकडे पण सांगा जाता त्याच्यामुळे काय ह्या नाही.
मी काय तू उगीच सांग नाही मी काय त्याका बघलंय म्हणून सांगलंय. आता चिंक्या नाही आता कोण होता आता तो बघूक लागताला.
आता तू इतक्या तरी इतक्या तू भांडण्याच्या ह्याच्यावर कसा आम्ही का भांडण्याच्या ह्याच्यावर आता होय असा असा तरी मग इतक्या मग तू सांगतोय तर असाच घरात मी माझंच घर असा तू कधी बोलता काय बघ चिनू.
मग नाही सांगलंय काय तर सांगितलं. अगो पण मी
आता ती सांगताय काय बघ, आता तितक्या तू सांगतोय आऊस मला सांगतोय तर बाई ती म्हणता काय बघ असाच बघ माझं कदाचित
हो पण पण तिया घरात असं तर सांग मग माका आता घरात असा मला मग विषयच नाही होतो ना.
ता नाही माझी गडबड होती जरा जाऊची होती त्यामुळे फोन लगेच मी ठेवलं कारण माका माहिती पुढ्यातच होता त्यामुळे तुका फोन देऊची माका त्याका फोन देऊची गरज नाही.
मग आता काय
पण आता तू असं म्हणतोय काय बघ, कारण मी सांगतोय ना हाऊस म्हणा घरात होता मग आता तू सांगतोय काय बघ, नाहीतर बाय होय काय आता असाच माझं गैर चुकीचं झालं असं मी बघलं असं तो नाही काय असा तरी तू सांगतोय काय बघ.
नाही पण दाच होता मी आता कसा सांगतो मी त्याकाच बघलंय मग काळो ड्रेस घालून होता नाही काय काळा टॉप घातलेला मग
ना त्या काय नाही ना
काय टॉपच नाही घाल, मी वन पीस घातलेलं.
मग
वन बघ वन पीस घातलेला त्यांनी मावशाचा नंबर आता काका का सांगा बरं मावशाचा नंबर वाढलो असतो आता कोण पीस घातला गुलाबी कलरचो.
नाही नाही मी काळो बघलंय काळाच बघलंय मी मी
हा हा काळो
वन पीस घातलेला मी काल.
गुलाबी कलरचो नाही का तो मग
काय माहिती आता काय तर काय सांग पण मी त्याका बघलंय पण काय तर नाही आता वाटतं तर काय माहिती आता.
नाही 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 ते काय नाही ते काय ते काय नाही नाही चल जाऊ दे बरा दे आणि गेला तरी जाऊ दे. म्हणजे उगीच त्या फुकटचा ह्या करते ते कारण माका मी चिडाक नाही कशाक माहिती जास्त कारण ह्या घरातच होता ना.
अगं उगीच मी बघलंय मग त्याका कसा कसा नसा तर सांगतलं.
पण ह्याच्या पुढे नाही जरी का नसा तरी मग सांगशील ना तू, कारण मी काय चिडाक शकलो असतोय आता पण कसा चिडाक नाही, कारण ह्या घरात समोर होता आणि तू आत्ता 5 मिनिटं तू माझ्या मगाशी बघले तासभर झालो म्हणून का गेलो ऑलरेडी. आत्ता 5 मिनिटापूर्वी बघले म्हणून सांगले ना मला माका यायला.
अगो पण मी तुका काल सांगलंय मग, काल 1 तारखेक गेला, काल सांगलं, काल म्हाका विचार मगो ती.
काल विचार म्हणजे कसा, मी आता मग निलेश इलो, गडबडीत मी होते सकाळपासून आणि आणि विचार इतक्या विचार विषय नाही. आता तर परत माका सांगा होता, मम्मी मी जरा जाऊन येते बाहेर म्हणून, तेव्हा मी सांगलं, तेव्हा तो विषय गेलो. आता कालचा विषय कारण
माका तेव्हाच विचार मगो ती, काल सांगला फोन केला तेव्हा.
पण विचार म्हणजे मी म्हणलं तू का तुझं मी माका इतकं वाटलं तू गैरसमज झाला, तू कोणा दुसऱ्या बघले, कारण ह्या घरातच होता.
मी त्याकाच बघलंय, आता काय माहिती आता.
जाऊ दे आता गप्रा, काय उगाची भांडणं लावली.
नाही तर काय.
हो, मी काय उगीच सांगलंय का माका काही मी काय
तू आधी तुझी सवयच आहे, पण तू ह्याला त्याला सांगितलं असेल. आता मम्मीला सांगितलं तसं कोणाला अजून कोणाला फोन लावून सांगितलं सुद्धा असेल.
मी कोणाक नाही सांगत, मी कोणाक सांगायला गेले तुमका वेळ तरी आपलं तुका माया असं म्हणून सांगले, जाऊ दे, आता ती सांगत येत नाही आता परत.
नाही पण खोटा बोलत नको ना. खोटा सांगू नको.
मी काही खोटा नाही बोल, मी कशा खोटा बोलते? मी पण बघणार म्हणून सांगले परत. आता मी काय सांगत येत नाही, आता असं नाही माका विसरले. मी रागात नाही जात, आता पुढे येऊन येत मला मागे बघले म्हणून सांगले तर तर काय सांगत नाही.
चलले मी रागान किती दाव खया. ते काय चिडत-
म्हणून सांगतो, ते तुला सांगतो.
अगं इकडे घे, अगं इकडे घे. अगं मम्मी घे तिला जवळ.
मी
अगं व्हिडिओ करत होतो.
व्हिडिओ करत होतो.
तुला माहिती व्हिडिओ बनवतो तरी काय सिरियसली घेतला, तुला एवढं पण कळलं नाही.
व्हिडिओ बनवत होतो आम्ही.
थांब थांब, कॅमेरा काढूया. हे बघ, कॅमेरा चालू आहे. ती खरंच रडली. सॉरी सॉरी मान.
सॉरी सॉरी, लहान असून आता सॉरी बोलते.
बिचारी खरंच रडली ती, तिला सिरियस झाला हा विषय. सॉरी, आम्ही खरंच व्हिडिओ करतोय. बघ चालू दिसतंय, टाइम आहे बघ चालू. बिचारी रडली. आणि असं काही नव्हतं, म्हणजे तिने मावशीला मम्मीला सांगितलं ना मावशीने की चिनू गेले वगैरे जे पण काय आहे, पण तो विषय तिथल्या तिथे क्लिअर झाला होता. मम्मीले मला सांगितलं आणि झालं ते विषय तिथे. पण हा, पण उगाच आम्हाला टॉपिक वाढवायचा होता म्हणून मम्मीला म्हटलं चला आता आज मावशीसोबत प्रँक करूया.
तिला पण कालच झाला होता.
आणि तिला कळलं पण नाही की आज तिच्यासोबत प्रँक होतोय की नाही, काय काय माहिती.
विषय कालच झालेला.
तिला पाणी दे. बिचारी रडली. सॉरी. तर मम्मीवर केलं तर तू पण माझी दुसरी मम्मी आहेस ना, मावशी म्हणजे दुसरी मम्मी असते, सो तिच्यावर पण काहीतरी व्हायला नको.
हो, पण मी असं कधी सांगितलं
आणि मी काल तुम्हाला बोललेली कालच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये की बाकी कोणी माझी बाजू घेतली नाही तरी ही माझी सगळ्या ह्याच्यात बाजू घेते, आणि त्या व्हिडिओत ती माझी बाजू घेत होती आणि आज तिचीच मी वाट लावली. पण ठीक आहे, मस्करीमध्ये होतं ते, सिरियस काय नव्हतं. सिरियस घेऊ नको. पाणी पी, थंड पिणार?
नको.
चला, सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच काय करायचं सांग, तूच सांग आता.
लाईक करा, सब शेअर करा,
सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा आवडला व्हिडिओ तर.
आणि सबस्क्राईब करा.
चलो, बाय बाय गाईज. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता आम्ही तिच्याशी जरा बोलतो. सो भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.